Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण ले शेवटचा लेसन बघतो आहोत आणि याच्यामध्ये बघतो आहोत आपण practice set seventeen point one. Seventeen point one मधले फर्स्ट आणि सेकंड एक्झाम्पल ऑलरेडी आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेलं आहे. आज आपण बघणार आहोत तुमचं थर्ड आणि फोर्थ एक्झाम्पल की जे खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या एक्झामसाठी. So student, let's see the third example in your practice set seventeen point one. So student, आपण बघतो आहोत तुमचा practice set seventeen point one आणि सेव्हन्टीन पॉईंट मधलं हे आहे थर्ड एक्झाम्पल. तर काय आहे example? O is the center of the circle. मग आपण काय करणार आहोत, एक सर्कल ड्रॉ करा, त्यांनी सांगितल्याप्रमाणे केलं. त्याचं सेंटर ऑफ the circle काय घेतला, ओ घेतला. O is the center of the circle. Find the length of radius. तुम्हाला काय विचारलं आहे, रेडियसची लेंथ म्हणजे ही तुम्हाला फाइंड करायची आहे. If the chord of length, chord पण ड्रॉ केलेला आहे किती, ट्वेंटी फोर सेंटीमीटरचा इथे काय आहे तुमचा कॉर्ड आहे. मग आपण या कॉर्डला नाव देऊया ए बी. ए बी नाव दिलं. If the chord of length twenty centimeter is at a distance nine centimeter of the circle, center of the जो सर्कल आहे या सेंटर ऑफ the circle पासून याच्या कॉर्डचं जे अंतर आहे की जो इथे परपेंडिक्युलर असतो, जो याचे दोन समान भाग करत असतो, हे जे अंतर आहे हे तुम्हाला दिलेलं आहे नाईन सेंटीमीटर आणि त्याच्यावरून तुम्हाला फाइंड करायला लावलं आहे काय, ही रॅडियस जी आहे ती रॅडियस फाइंड करायची. किती सोपं आणि सिंपल सोल्युशन मिळणार आहे तुम्हाला. सगळ्यात पहिले आपण पहिली प्रॉपर्टी यूज करू. या प्रॉपर्टीनुसार काय होणार आहे, हे जर पूर्ण A B twenty four centimetre असणार आहे मग काय होतं, by using the property the perpendicular drawn from the center of the circle to the mid point. हा काय आहे तुमचा मिड पॉईंट पी घेतला समजा, हा काय आहे तुमचा मिड पॉईंट, हे ट्वेंटी फोर सेंटीमीटर मी खाली लिहिते, हा तुमचा मिड पॉईंट आहे. मग the perpendicular drawn from the center of the circle to the chord is bisect the chord. याचे दोन समान भाग होणार आहे. हा बारा आहे तर ही चोवीस आहे तर ही तुमची बारा येणार आणि ही तुमची किती येणार आहे, बारा सेंटीमीटर येणार आहे. ते आपण प्रॉपर्टीनुसार शोधून घेऊया. आणि नंतर सोपं आहे, पायथागोरसचं थेरम वापरायचं. हा, काटकोन त्रिकोण तयार झालेला आहे. नाईनचा स्क्वेअर करा, बाराचा स्क्वेअर करा आणि त्या दोघांची ऍडिशन करून जे आन्सर येईल त्याचं काय करा तुम्ही स्क्वेअर रूट फाइंड करा. एवढं सिंपल आहे. ठीक आहे, मग आपण पहिले फटाफट काय करूया, गिवन लिहून घेऊया. गिवन मध्ये तुम्हाला काय काय दिलेलं आहे, त्यांनी त्यांनी दिलेलं आहे डिस्टन्स एल जे आहे, ओ पी जे आहे ते दिलेलं आहे तुम्हाला नाईन सेंटीमीटर. नंतर कॉर्ड ए बी दिली आहे ती ट्वेंटी फोर सेंटीमीटर आणि फाइंड काय करायला लावली आहे तुम्हाला, लेंथ ओ बी जी आहे, रॅडियस जी आहे ती तुम्हाला इथे फाइंड करायला लावणार आहे. So by using the property, मग आपण काय करणार, पहिले पहिली प्रॉपर्टी यूज करणार आहे. बाय युजिंग the property, कोणती प्रॉपर्टी आहे, हा त्या प्रॉपर्टीनुसार काय म्हणतो आपण, ले जी length O P is perpendicular, length O P is perpendicular to chord ए बी, ए बीला काय आहे? परपॅन्डिक्युलर आहे आणि त्याचे समान भाग करते, त्याच्यामुळे हा नाईन्टी डिग्रीचा आला आहे. मग ती प्रॉपर्टी आपण कंपल्सरी लिहा, म्हणजे तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील. सो पटापट प्रॉपर्टी लिहून घेऊया. सो स्टुडंट, तुमची जी पी बी आहे ती काय आहे? तुमच्या ए बीच्या हाफ असणार आहे, म्हणून आपण length P B is equal to half of length A B लिहून घेतलं. मग तुमची पी बी ए बी आहे ट्वेंटी फोर सेंटीमीटर, त्याच्या जर हाफ केलं तर पी बी मिळाली तुम्हाला बारा सेंटीमीटर. आता पुढचं सगळ्यांना माहितीच आहे, हा राईट अँगल ट्रायंगल आहे ओ पी बी, इथे ही बारा आहे, ही नऊ आहे. मग आपण पायथागोरसचं थेरम इथे यूज करूया. Okay, so by using Pythagoras theorem, Pythagoras theorem. हं, मग पायथागोरसच्या थेरमनुसार काय सांगतात Pythagoras? Hypotenuse square is equal to side one square plus side two square. हं, मग आपण एवढं लिहित नाही बसायचं, डायरेक्टली आपण घेऊया. In right angle, right angle triangle कोणता तयार झाला आहे? O P B, O P B. हां, डायरेक्ट लिहूया. हायपोटनस काय आहे तुमचा? ओ बी म्हणजे कर्ण. O B square is equal to what? O P square, O P square plus P B square आपल्याला इथे करायचं आहे. चला करूया. मग ओ बी स्क्वेअर किती आहे माहिती नाहीये. हं, O B square as it is लिहूया. ओ पी स्क्वेअर किती आहे तुमचं? नाईनचा स्क्वेअर करणार. आणि ह्या पी बी किती आहे? ट्वेल्वचा स्क्वेअर करणार. नाईनचा स्क्वेअर सगळ्यांना माहिती आहे किती? एटी वन. ट्वेल्वचा वन फोर्टी फोर. या दोघांचे ॲडिशन करूया. ॲडिशन केल्यानंतर किती आलं हे? हां, टू ट्वेंटी फाय आलेलं आहे. मग दोघी दोन्ही साईडचा आपण काय करूया? स्क्वेअर रूट घेऊया. Taking square root of both side. Okay, किंवा direct O B is equal to O B square is equal to root two twenty five. Therefore O B किती येणार आहे? टू ट्वेंटी फाय ह्याचा स्क्वेअर आहे, फिफ्टीनचा स्क्वेअर आहे. मग आपल्याला मिळालं हे किती मिळालं? Radius fifteen centimetre. त्यांनी विचारलंय find the length of radius. मग तुम्ही लिहू शकता radius is equal to fifteen centimetre. Radius किती मिळाले तुम्हाला? फिफ्टीन सेंटीमीटर मिळाले आहे. किती साधं आणि सोपं एक्झाम्पल होतं. आपण त्याच्यानुसार पहिली कृती करून घेतली, हं, लिहिलं. आपल्याला माहिती आहे पहिली प्रॉपर्टी, पहिल्या प्रॉपर्टीनुसार काय केलं, हे ट्वेंटी फोरचं हे हाफ हाफ बारा सेंटीमीटर कसं आलं, पहिली ती प्रॉपर्टी लिहिली परपेंडिक्युलर ड्रॉन, त्यानंतर पी बी जी आहे ती हाफ ट्वेंटी फोरच्या ती करून घेतलं, मग पायथागोरसचं थेरम वापरलं आणि आपल्याला आन्सर इथे मिळालेलं आहे. So in this way we clear the practice set seventeen point one third example. Now we have to see the last example of this practice set. So student, this is fourth example in your practice set seventeen point one मधलं हे आहे फोर्थ एक्झाम्पल आणि तुमचा practice set seventeen point one हा इथे संपणार आहे. सो काय आहे example? C is the center of circle. Okay, काय म्हणतात, एक सर्कल आहे काढलं, त्याचं सेंटर काय आहे सी काढून घेतलं.
Whose radius is ten centimeter. Radius आपण ही काढत असतो अशा पद्धतीने. ही रॅडियस किती आहे तुमची? Ten centimetre. So student, सांगितल्याप्रमाणे काय केलं आपण? हे सर्कल जे आहे ते फाइंड काढून घेतलं. कॉर्ड आहे ती टे जी रॅडियस आहे ती टेन सेंटीमीटर घेतली आहे. ही जी कॉर्ड आहे, ही कॉर्डचं डिस्टन्स त्यांनी ट्वेल्व सेंटीमीटर दिलेलं आहे आणि त्यांनी काय विचारलंय? Find the distance of the chord from the center. He ji centre आहे याच्यापासून हे जे अंतर आहे नेहमीप्रमाणे ते विचारले. समजा आपण याला पी नाव दिलं इथे आणि हे जे डिस्टन्स आहे ते तुम्हाला विचारलंय. मग साधी सोपी गोष्ट आहे, आपल्याला प्रिन्सिपल सगळ्यांना कळलं आहे, प्रॉपर्टी सगळ्यांना माहिती आहे. That is the perpendicular drawn from the center of the circle to the chord bisect the chord. याचे काय होत असतात? दोन भाग होत असतात. मग हा पूर्ण ट्वेल्व सेंटीमीटर आहे, मग तुमचा हा पण सिक्स आणि हा पण सिक्स सेंटीमीटर त्या प्रॉपर्टीनुसार येणार आहे. मग तुमचा हा टेन मिळाला, हा सिक्स मिळाला, हा आपण इझिली फाइंड करू शकतो. कुठल्या थेरमनुसार? कॉमेंटमध्ये लिहा कुठल्या थेरमनुसार फाइंड करू शकतो, ते थेरम लिहायचं आणि आपल्याला आन्सर हे मिळणार आहे. सो पटापट आपण इथे गिवन लिहून घेऊया. गिवन तुम्हाला दिलेलं आहे that is what? Radius. हा सी बी दिलेला आहे, लेंथ सी बी लिहूया आपण. Length C B is equal to ten centimeter and chord तुम्हाला दिलेला आहे A B which is twelve centimeter and we have to find the length C P. C P हे जे डिस्टन्स आहे ते आपल्याला फाइंड करायचं आहे. मग आपण by using the property, by using the circle property, by using the property, कुठली प्रॉपर्टी सगळ्यांना माहिती आहे, बायसेक्टची ती प्रॉपर्टी मी तुम्हाला पाठच करायला लावली, ती प्रॉपर्टी ती प्रॉपर्टी फटाफट लिहून घेऊया. सो अशा पद्धतीने ही प्रॉपर्टी आपण लिहून घेतलेली आहे. त्यानुसार हं काय आपल्याला पी बीचं डिस्टन्स फाइंड करायचं. Length P B is equal to काय येणार आहे तुमच्या? हाफ येणार आहे लेंथ ए बीच्या, half of length A B. मग ए बी तुमची किती दिली आहे? ट्वेल्व, त्याच्या हाफ करा, टू वन जा टू, टू सिक्स जा ट्वेल्व. सो लेंथ पी बीचं तुम्हाला डिस्टन्स मिळालेलं आहे किती? सिक्स सेंटीमीटर एवढं डिस्टन्स हे मिळालेलं आहे. हे सिक्स सेंटीमीटर तुम्हाला मिळालं आहे. आणि आता आपण काय करणार आहे, हे तर नाईन्टी डिग्रीचा अँगल तयार करतो, म्हणजे in a right angle triangle पायथागोरसचं theorem use करणार आहे. In by using Pythagoras theorem, Goras theorem Pythagoras theorem सगळ्यांना माहिती आहे. Hypotenuse square is equal to side one square plus side two square. मग कुठला आहे तुमचा right angle triangle? C P B. हां, in triangle C P B हां मध्ये आपण काय करूया, डायरेक्ट लिहूया सी बी स्क्वेअर, हायपोटनस तुमचा हा आहे, C B square is equal to side one तुमची समजा ही घेतली P B square plus side two ही घेतली सी पी स्क्वेअर. ठीक आहे, आता आपण फक्त व्हॅल्यू पुट करूया. सी बी स्क्वेअर तुमची टेन स्क्वेअर होणार आहे, पी बी स्क्वेअर तुमचं सिक्सचा स्क्वेअर होणार आहे आणि सी पी स्क्वेअर तुम्हाला फाइंड करायचा आहे. ठीक आहे, टेनचा स्क्वेअर किती झाला बाळांनो? टेनचा स्क्वेअर झाला हंड्रेड, सिक्सचा स्क्वेअर झाला thirty six plus C P square. So हा इकडे प्लस आहे, इकडे जाताना मायनस होईल. So C P square हंड्रेडमधून थर्टी सिक्स गेले, किती उरले तुमचे? सिक्स्टी फोर गेले. हां, taking square root of both side, आपण स्क्वेअर रूट घेऊया. मग सिक्स्टी फोरचं स्क्वेअर रूट घेऊया. स्क्वेअर रूट घेतल्यानंतर काय होणार आहे तुमचं? सिक्स्टी फोर कशाचा स्क्वेअर आहे? एट एट जा. So eight is equal to C P. हां, एट सेंटीमीटर. सी पी काय आलं तुमचं? एट सेंटीमीटर. म्हणजे distance from the center of the circle to the mid point of the chord किती आलं आहे तुमचं? Eight centimeter. Find the distance of the chord from the center. मग लिहायचं the distance of the chord, लिहाय लिहू शकता तुम्ही खाली डिस्टन्स ऑफ the chord कशा कशापासून? From the center. From the center किती येणार आहे तुमचं ते? एट सेंटीमीटर. एट सेंटीमीटर एवढं डिस्टन्स हे येणार आहे. सो अशा पद्धतीने आज आपण practice set seventeen point one हा तुमचा फायनल केलेला आहे, संपलेला आहे आणि सिलेबस पण तुमचा सेवन्टीन पॉईंट टू झाल्यानंतर कंप्लीट होणार आहे आणि लवकरच आपण नऊ नाईन्थ स्टँडर्डच्या सिलेबसकडे पण वळणार आहोत. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा आणि तुम्ही नक्की ह्या सगळ्या एक्झाम्पलचा सराव करा. फक्त प्रॉपर्टी एक आणि प्रॉपर्टी दोन तुम्ही व्यवस्थित लक्षा लक्षात ठेवा, तुम्ही इझिली सगळे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतात. प्रॉपर्टी वन सगळ्यांना माहिती आहे, प्रॉपर्टी टू पण माहिती आहे. माहिती नसेल तर अगोदरचे व्हिडिओ बघा आणि तुमच्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर करा. सो चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.